For me as an actor ती अख्खी सोलोलोकी होती. म्हणजे पहिल्यांदा माधव आपटे आपल्या मनातलं बोलतो <clears throat> आणि त्याचं आयरनी ही असते ना की कोणी त्याचं ऐकत नाही आणि तो जो मुलगा ऐकत असतो तोही डेफ अँड डम आहे
बोल.
हो.
आणि सिटी झोपलेली आहे. सो हे जे मॅटाफोर आहे ना, हे त्याच्या डोक्यात होतं मला. आणि मलाही माहिती होतं की हे म्हणजे हे पहिल्यांदा मला टेन्शन आलं होतं की you know हे सगळं आणि ह्यांचं काय संपेच ना लाईटिंग. आणि मग पाठ तर केव्हा मला ते सोलोलोकी किंवा पण शॉर्ट्स आहेत ना त्याचे आणि निशीला ते कसं म्हटलं अरे कसं होणार, तर निशी मला पण यांचं समय असं वगैरे चालू होतं म्हटलं.
तू पाठ करून तयार बसला होतास तोपर्यंत. करायची कसं करणार, काय करणार,
आणि मग नंतर असं होतं, निशी मला म्हणाला बघ संदीप, आपल्याकडे एकच तास आहे आता आफ्टर लाईटिंग झाल्यानंतर, हां आता तू तू काय करणार आहेस? म्हटलं काय करणार आहे? मला म्हटलं दोन मिनटं दे. I I was feeling. आणि मग मग आधी त्याच्याबरोबर, आणि हे खूप ऑर्गॅनिकली झालं, त्याच्याबरोबर बोलतोय, मग त्याच्यानंतर उठतो, मग हे ते असं सगळं आम्ही केलं आणि ते खूप ऑर्गॅनिकली झालं. आणि मग निशीने तसे शॉट्स लावले आणि ते एका तासात झाले.
लावले
म्हणजे it is like
पण तो पण तो तो किस्सा आहे माहिती ना, तो मी कधीच विसरणार नाही ॲक्च्युली.
phenomenal.
म्हणजे स्काय निघायला लागलं होतं, नो मॅजिक आवर या सुरू झाला होता आणि अं, तो एक शॉट आहे क्रेनचा, जेव्हा तो देवाशी बोलतो.
हो म्हणूनच मला निशी हो
ओके, तर संदीप बीइंग मेथड ॲक्टर, वो उसका उसका एक टाइम लेता था. आणि शिबू आहे ना, शिबू साबळे, तो क्लॅप द्यायला होता. तर अं, त्यावेळी ते फिल्मवर ते व्हायचं ना की शॉट कट व्हायच्या आधी जर इनिशियली क्लॅप नाही दिला तर एंड क्लॅप द्यायचा.
End
ओके, तर संदीपची शेवटची लाईन राहिली होती आणि संदीपने एक पॉज घेतला. शिबूला वाटलं संदीप विसरला आणि शिबू आला एंड क्लॅप.
आणि गावात
आणि ज्या काय सगळ्यांच्या परत शिव्या निघाल्या.
अरे बाप रे, निशी म्हणजे
बिचारा शिबू मॅन, शिबू आयुष्यभर विसरणार नाही.
नि- ओ गॉड, मी नाही विसरू शकत.
तू तर नाही तुला, कारण शिबू शिबूला वाटत असेल सगळ्यांनी विसरा
नाही, शिबूमुळे मी विसरू शकत नाही. मी नेक्स्ट डे शिबूला बाजूला घेऊन समजायला म्हटलं, देख शिबू, मी पण शिव्या खाल्ल्यात यार,
मला अगेन्स्ट पण
तू तू दटून राहा.
बिचारा रे.
आणि तो त्याने पण खूप कन्स्ट्रक्टिव्हली घेतलं होतं आणि त्याची काही चूक नव्हती यार, पण कारण ते
हो, पण काय चूक नाही
बरोबर आहे.
इतकं सगळी गडबड चालली होती ना, काय यायला लागलं होतं, म्हणून तो बघशील
आणि नवीन असताना अंदाज नाहीच. आणि ऍक्टर कुठेही पॉज घेईल, मी या टेकला इकडे घेईन, दुसरीकडे दुसरीकडे घेईन.
हो, तो म्हणून तो ऍक्च्युली बघशील ना, तो शॉट आहे ना, तो शेवटच्या लाईनला कट झाला आणि लो अँगलला शॉट आहे.
हो
It's because of that.
आणि त्या सीनचं काय मला माहिती नाही यार, तो scene Nishi was not happy with the writing You know की यार अच्छा होना चाहिए, अच्छा होना चाहिए.
हा,
आपलं शूटिंग चालू असताना शू- हा सिक्वेन्स शूट करायच्या आधी तो परत पुण्याला गेला होता संजय पवार सरांकडे आणि त्याने हा सीन परत लिहून आणला.
ओ. अच्छा.
ओके, आपण सीन शूट केला, मग सगळं एडिट झालं, सगळं झालं, सगळं झालं, नेगेटिव्ह कटिंग. ओके, नेगेटिव्ह कटिंगमध्ये, त्यावेळी नेगेटिव्ह कटिंग व्हायचं ना, तर नेगेटिव्ह कटिंगमध्ये नेमका तो जो क्रेनचा शॉट आहे ना, त्याच्यात एक फ्रेम फाटली रे. आणि निशी वॉज ॲडमंट की नाही मला ना, तर मी वासूला सांगतो, तर मी निशीला कसं सांगणार ना, तर वासू मला सांगत होता, सर बघा ना एक फ्रेम फाटली, आता काय, निशी सर पण ऐकत नाहीत. तर मी म्हटलं निशीला म्हटलं की अरे लो अँगल से लिया ना शॉट, वो लगा ना. नाही, मेरे को वन शॉट ही चाहिए.
पुराच आहे सिंगल.
मग ते कसं तरी अमित पवारने मॅनेज करून त्याला जसा पाहिजे होता तसा तो, पण त्या सीनला I don't know
या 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 आणि माझं थोडंसं ना आधी, कारण लकीली निशीच ही म्हणजे सिनेमा ही ॲक्च्युली इमर्ज झाली, म्हणजे त्याचं इन्सेप्शन झालं, मी एक पोलीस फाईल म्हणून आम्ही एक सिरीज करायचो निशीबरोबर आणि तो पण सिनेमाचा माणूस, मी असं ते आमची खूप त्याच्या वेळेला अशी चर्चा व्हायची आणि हा तो असं वेगवेगळं हे असायचं.
काहीतरी होतच. हम्म
तर त्याच्याकडे ही स्टोरी लाईन आधीपासून होती आणि मग लकीली श्वास हिट झाला आणि श्वास एक हे होता. तर निशीला म्हटलं, अरे यार, काय आपण काहीतरी करायला पाहिजे, कारण अ, श्वास हा एक ॲक्सिडेंट नाही वाटतं का मग की एक हो गया, समथिंग कॉन्क्रीट should come की ज्याच्यामुळे की अच्छा म्हणजे लोक एक वेगळा विचार. त्यामुळे आम्ही खूप, पण तरी आम्हाला दीड वर्ष लागलं एक प्रोड्युसर मिळायला, कारण ज्या पद्धतीची फिल्म होती त्याच्यामध्ये गाणं नव्हतं, त्याच्यामध्ये हे नव्हतं, परत ते सगळं असं सगळं, किंवा लोक सांगायचे की एवढ्यात करा, बजेट कमी, असं वगैरे, असं करत आम्ही पेशंटली पण ती झाली.
हम्म
तर त्यामुळे ना ह्या सगळ्या गोष्टीची ग्रोथ किंवा सगळ्या गोष्टीचं हे हे सगळं मी त्याच्या जर्नीमध्ये होतो, कारण मी खूप वेळा त्याच्यावर पुण्याला जाऊन राहायचो वगैरे, त्याच्या पुण्याच्या घरात वगैरे.
हम्म घरात.
सो त्यामुळे ना जर्नीमध्ये असे वेगवेगळे हे किंवा ह्याच्यावरती पण असं खूप डिस्कशन व्हायचं. तर जेव्हा ही सोलोलोकी लिहिली गेली ना, तेव्हा मी निशीला म्हटलं, अरे सिनेमामध्ये कशी सोलोलोकी अशी, म्हणजे असं कुठली येते सोलोलोकी ॲज अ थिएट्रिकल हे वगैरे.
थिएट्रिकल वाटू शकतं.
तो म्हणतो नाही, वो करेक्ट आहे. तर म्हटलं अरे तू सि- आमचं किती हे झालं. तर म्हटलं अरे तू तर सिनेमाचा माणूस, तू कसला सोलोलोकी वगैरे एवढी मोठी सिनेमात वगैरे.
हम्म
तो म्हणतो नाही, तू देख ना. <clears throat> आणि मग मला जेव्हा अख्खा सिनेमा हे झाला तेव्हा कटलं पटलं की तो अख्ख्या सिनेमात काहीच बोलत नाही
बरोबर.
आणि तिथे
आणि तो जेव्हा बोलतो तेव्हा सगळं शहर झोप, ते जे त्याच्या डोक्यात होतं ना ते खूप ऐक म्हणजे ते फक्त मला नंतर.
पण संदीप सर, तुम्हाला मला विचारायचं, जसं संजय सरांना मी म्हटलं की विचारलं की मला अट्रॅक्शन आहे त्या फ्रेम्सचं, पण तुम्ही त्या फ्रेममध्ये होतात, म्हणजे मी ब्रिजवरची फ्रेम असू दे किंवा बुर्जीवाल्याच्या इथला तो सीन असू दे किंवा रात्रीचा त्यांनी जो डिस्क्राईब केला तो सीन असू दे किंवा मी कट्टू म्हणेन की डोंबिवलीच्या ट्रेनमध्ये शूट झालेला सीन, त्यावेळेला जे असतं ना की आपण कनेक्ट होतो एक कॉमन मॅन म्हणून, ऍक्टर पण कधी कधी आपल्यातल्या बाजूला होतो आणि आपण त्या प्रत्येक सीनशी कनेक्ट होत जातो. तुमचे काही असे अनुभव आणि आठवणी, किस्से तो प्रत्येक सीन शूट करताना? आणखीन एक मी सांगेन, त्यातच एक सीन ऍड करेन, तो म्हणजे एनसीपीएचा रस्ता. जो रस्ता आपण म्हणतो नॉर्मली तिथे जवळपास सगळे ऑफिसेस आहेत, हे सरकारी कार्यालय आहेत, तिथे बऱ्याचशा कॉर्पोरेट आणि गव्हर्नमेंटचे सगळे कर्मचारी वर्ग असतो आणि तो एरिया तसा शांत असतो, पण वर्दळीच्या वेळेला तिथे खूप वर्दळ असते दुपारच्या वेळेला. त्यामुळे तो जो सीन आहे, तुम्ही जे फोडाफोडी केली आहे, तो एक्झॅक्ट कधी शूट झाला होता आणि त्या रस्त्यावरचा अनुभव काही तो सीन शूट करतानाचा?
तो ॲक्च्युली स्टॉल जो तो एक्झॅक्टली एन सी पी एच्या त्या बाजूच्या गल्लीत होता, त्यामुळे तसा तिथे फार ट्रॅफिक किंवा हे नसतं आणि कंट्रोलेबल आहे ते.
हो हो
पण बाकी बरेच सीन्स म्हणजे अगदी त्या विटीच्या त्या मेन रोडचे चालताना हे करताना असे खूप सीन्स होते.
हो
मा आणि मला फक्त एक म्हणजे हे होतं की because निशीबरोबर एवढ्या राऊंड झाल्यामुळे किंवा त्याची स्क्रिप्ट एक काय म्हणतो त्याला खूप इम्बाईब झाल्यामुळे ना त्या छोट्या छोट्या शॉर्ट्समध्ये सुद्धा त्याचं काय घडतं, कारण ती खरी दोन रात्रीची गोष्ट आहे, असं नाही की खूप त्याचा हे आहे.
हो
आणि प्लस असं आहे की तो बॉइलिंग पॉईंटवर आलाय, म्हणजे इव्हन सुरुवातीच्या सिक्वेन्समध्ये शूट करताना किंवा ह्याच्यामध्ये तो असं नाही आहे की तो वेडा आहे किंवा हे, तो ऑलरेडी त्या बॉइलिंग पॉईंटवर आलाय आणि ती छोटी जी गोष्टमुळे तो हे होतो. सो हे कारण अदरवाईज कसं असतं की तुला एक ग्राफ असतो की त्या ग्राफमध्ये मग तुला त्या तो एक ग्राफचा एक एक मदत मिळते, पण इथे ती सुरूच होते की तो बस्ट होतो ते एका छोट्या गोष्टीमुळे. दोन रुपये, पण दोन रुपये महत्वाचे नाही आहेत, त्याच्यामध्ये जे एवढं तुंबलेलं आहे एवढ्या वर्षाचं, तो त्या बॉइलिंग पॉईंटला आलेला आहे, त्यामुळे तो पुढे नंतर ते जे सगळं चालणं किंवा हे करणं आहे ना, हे कुठेही ओव्हर ड्रॅमॅटिक न होता ते खूप म्हणजे आतलं हे करायला लागायचं की तो, कारण आम्हा दोघांनाही माहिती होतं की ती इकडे पण जाऊ शकते किंवा म्हणजे तो घायल नाही होता कामा किंवा तो खूप ड्रॅमॅटिक नाही, तो खूप आतला एक त्याचा हे आहे आणि तो वेडाही नाही आहे, त्याचा तोल सुटलाय, त्रागा आहे आणि तो परत कंटिन्युअस आहे.
त्रागा आहे. हो.
त्यामुळे रस्त्यावरचं काय, पुढे आम्ही त्या ह्याच्यामध्ये जातो त्या दारूच्या गुत्त्यावर इथे तिथे, तो सात्विक संताप त्याचा जो आहे ना तो सतत ठेवायचा होता. त्यामुळे ह्यांचे प्रेशर शॉट्सचे वेगळे होते, पण ॲज अन ॲक्टर सुद्धा त्या क्राऊडमध्ये घुसायचं, पण तो शॉट देताना सुद्धा ते आतलं सतत ठेवायला लागायचं की इथे काय, इथे किती डिग्री, काय काय, कारण मागे पुढे शूट शॉट्स पण होतात ना फिल्मचे, त्यामुळे तेही मला लक्षात ठेवायला लागायचे की पुढचा इव्हेंट काय, हा कुठल्या शॉटचा हे आहे, असा तो सगळा एक हे होता. पण म्हणून म्हणतो की परत निशी ॲज अ हे म्हणून की काय म्हणतो त्याला, ते सिस्टीममध्ये निशी एवढा आहे की I mean you know इट्स म्हणजे काय म्हणतो मी, आज जो आहे तो मी म्हणेन की निशीमुळे, you know because it's not just the film, त्याच्या आधीचा जो प्रोसेस किंवा आधीचं जे आमचं हे आहे, इट्स म्हणजे ते तर बोल म्हणजे असं इतक्या मोमेंट्स आहेत, इतकं हे आहे. सो ह्या म्हणजे काय म्हणतो त्याला, फिल्ममुळे जे पुढचा मला जे ॲज अन ॲक्टर म्हणून दिलं आहे किंवा मी म्हणतो ना जसं की हे आपण मोमेंट्स इम्बाईब करणं किंवा हे करणं किंवा स्क्रिप्ट समजणं, हे सगळं हे सगळं निशीकडनं मला. इनफॅक्ट गॉरिला वगैरे शूट्स आम्ही आधी म्हणजे अनुराग बासू किंवा श्रीराम राघवनबरोबर टेलिव्हिजन करताना हे सगळं तसेच करायचे, कारण ते परवडत नसायचं, त्यामुळे ते होतं.
ते खूप करायचं.
बट ॲज अन ॲक्टर असे शूट्स करताना किंवा हे करताना तुमचं कॅरेक्टर आणि तुमचं हे परत कसं हे म्हणजे हेवी कॉन्सन्ट्रेशन आणि आतलं जे हे लागतं ना, ते खूप म्हणजे मला निशीची खूप मदत झाली त्यामुळे.
हम्म.